नोंदणी व मुद्रांक विभागात दोनशे चौऱ्याऐंशी जागांसाठी मेगा भरती. अर्ज करण्याची अंतिम तारीख दहा मे. पुणे, शिवराय न्यूज. महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभागात विविध जिल्ह्यांमध्ये एकूण दोनशे चौऱ्याऐंशी पदांची मेगा भरती जाहीर झाली आहे. या भरतीसाठी पात्र उमेदवारांना दहा मे दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. पदाचे नाव लेखनिक क्लर्क हे एकमेव पद असून यासाठी मोठ्या प्रमाणावर भरती होत आहे. आरक्षणानुसार पदवाटप. या दोनशे चौऱ्याऐंशी पदांमध्ये विविध संवर्गानुसार जागा आरक्षित आहेत. खुल्या प्रवर्गासाठी सर्वाधिक एक्क्याण्णव जागा असून अनुसूचित जाती एस सी सत्तावन्न, अनुसूचित जमाती एस टी तेरा, इतर मागासवर्गीय अठ्ठावीस, व्ही जे एन टी अठ्ठावीस, ओ बी सी अठ्ठावीस, एस बी सी नऊ, ई डब्ल्यू एस अठ्ठावीस इतकी आरक्षणानुसार पदं वाटप करण्यात आली आहे. शैक्षणिक पात्रता: उमेदवार किमान इयत्ता दहावी उत्तीर्ण असावा. तसेच M S C I T किंवा तत्सम संगणक प्रशिक्षण प्रमाणपत्र अनिवार्य आहे. वयोमर्यादा अठरा ते अडतीस वर्ष. मागासवर्गीय उमेदवारांसाठी शासन नियमानुसार सवलत लागू. परीक्षा शुल्क: खुला व इतर मागास प्रवर्ग एक हजार रुपये, इतर मागासवर्गीय, दिव्यांग, अनाथ इत्यादींसाठी नऊशे रुपये. अर्ज करण्यासाठी अधिकृत संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन अर्ज भरावायचा आहे. अर्ज प्रक्रिया बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसपासून सुरू झाली असून अंतिम दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस ही आहे. निवड प्रक्रिया: उमेदवारांची निवड लेखी परीक्षेद्वारे करण्यात येणार आहे. परीक्षा पुणे येथे आयोजित केली जाणार असून तारीख लवकरच जाहीर होईल. महत्त्वाचे, ही भरती जाहिरात क्रमांक शून्य एक दोन हजार पंचवीसनुसार होत आहे. सर्व माहिती अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी संपर्क: राज्य नोंदणी व मुद्रांक विभाग, नवीन प्रशासकीय इमारत, विधानभवनासमोर, पुणे.